नमस्कार, शासन GR या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली मोठी आनंदाची बातमी. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना मिळाला मोठा लाभ, शासन परिपत्रक निर्गमित. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चला. आजचे अपडेट सविस्तर समजून चला सुरू करूया. राज्य शासनाच्या ग्राम विकास विभागाच्या दिनांक 3/10/3 रोजीच्या शासन निर्णयानुसार राज्यातील जिल्हा परिषद अंतर्गत येणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या आंतरजिल्हा बदलीनंतर एक आगाऊ वेतनवाढ लागू करण्याबाबत निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यानंतर ग्रामविकास विभागाच्या दिनांक 5/9/2023च्या शासन परिपत्रकानुसार सुधारित कार्यवाही करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. सदर वरील नमूद शासन निर्णयानुसार जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांना आंतरजिल्हा बदलीने दुसऱ्या जिल्हा परिषद बदली झाल्याने सेवा ज्येष्ठता शून्य होती. म्हणजे कर्मचाऱ्याच्या त्यांच्या पूर्वीच्या जिल्हा परिषदेकडील गोपनीय अहवालाच्या आधारे एक आगाऊ वेतनवाढ देण्याची तरतूद आहे. तर ग्राम विकास विभागाच्या दिनांक 5/9/2023 रोजीच्या शासन परिपत्रकानुसार सदर बदलीनंतर आगाऊ वेतनवाढ देण्याबाबतच्या शासन निर्णयाची अंमलबजावणी अद्यापपर्यंत सुरू आहे. सदर वरील नमूद करण्यात आलेल्या शासन निर्णय व शासन परिपत्रकातील बाब विचारात घेऊन सातारा जिल्ह्यातील आंतरजिल्हा बदलीने आलेल्या कर्मचाऱ्यांना त्यांच्या पूर्वीच्या जिल्हा परिषदेच्या गोपनीय अहवालाच्या आधारे पात्र कर्मचाऱ्यास एक आगाऊ वेतनवाढ मंजूर करण्याबाबत योग्य ती कार्यवाही करण्याची सूचना सातारा जिल्ह्याचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांनी जिल्ह्यातील सर्व गट विकास अधिकारी यांना निर्देश दिले आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.